फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
काय महत्वाचं काम होतं? एकमेकांच्या मायेचा प्रश्न होता रे. तुम्ही सगळे विसरलात माझ्या सावित्रीला, पण मी कसा विसरेन? घरामध्ये एवढा मोठा देवीचा गोंधळ चाललाय आणि या घरासाठी सतत धडपडणारी, देवाचं सगळं करणारी सावित्री मात्र नाही, हे मनाला खटकत होतं. आणि किमान पूजेसाठी तरी तिला घेऊन यावं म्हणून मी माळावर गेलो होतो. मला सांग राजाराम, यात माझं काय चुकलं?
नाही दादा, तू जे काही केलंस ते अगदी योग्य केलंस. आता मला एकच सांग की तू जेव्हा माळावर गेला होतास तेव्हा जाताना तुला काही वेगळं असं जाणवलं, काही वेगळं घडतंय किंवा असं काही?
नाही, वेगळं घडतंय असं काही जाणवलं नाही मला, पण विचित्र काहीतरी आवाज मात्र येत होते. कोण आहे? कोण आहे म्हणतो मी? काहीतरी श्वापद असेल असं समजून मी दुर्लक्ष केलं, पण राजाराम, त्या आवाजावरून असा काही अंदाज येत नव्हता.
कदाचित तो आवाज त्या मेलेल्या माणसाचा असू शकेल.
असं असेल तर त्यांनी माझ्या हाकेला ओ का नाही दिली?
असं असेल की तो माणूस जिवंत असेल पण बोलण्याच्या अवस्थेत नसेल. पण दादा, याचा अर्थ असा होतो की खून झाला तेव्हा तू तिथे हजर होतास.
राजाराम, असा काहीतरी अर्थ काढून तू काय सिद्ध करू पाहतोयस?
मी अर्थ काढत नाही. आमच्या न्यायपद्धतीमध्ये असे अर्थाचे अनर्थ केले जातात, गैरफायदे घेतले जातात. पण अर्थात आपल्याला तसं काही करायचं नाहीये. आपल्याला फक्त सत्य शोधून काढायचं आहे आणि त्यासाठी मला तुझ्या मदतीची अपेक्षा आहे.
म्हणजे मी काय करावं अशी तुझी अपेक्षा आहे?
सगळ्यात आधी आपलं हे बोलणं, आपलं हे संभाषण आपल्या दोघातच राहायला हवं, तिसऱ्याला कळता कामा नये. यापुढे जाऊन सांगेन मी की सावित्री वहिनींना सुद्धा तू हे सांगायचं नाही.
मी प्रयत्न करेन.
नुसतं प्रयत्न करीन नकोय, मी सांगेन तसं तुला वागलंच पाहिजे दादा, तरच या प्रकरणातून मी तुला सही सलामत बाहेर काढू शकेन.
देवळात गेली होतीस ना तू?
हो.
अगं मग हळदी कुंकू कुठे आहे?
नानांका अटक झाल्यान. बाब्याच्या खुनाचा संशय म्हणान.
अक्कादा असत्या तर एका झटक्यात सगळ्याचा निकाल लागला असता.
भाऊजी, तुम्ही काहीही म्हणा, पण यांची इथनं सुटका झाल्याशिवाय मी वाड्यावर पाऊल टाकायची नाही. मी इथनं बाहेर जायचीच नाही मुळी.